खरं तर आश्चर्याचं ही बाब आहे. मी स्वतः संसदेमध्ये जेव्हा ताईंना बोलताना पाहतो त्या संसद अक्षरशः स्टन असते जेव्हा ताई बोलायला उभ्या राहतात. सलग 8 वेळा संसद रत्न पुरस्कार मिळाल्यानंतर जेव्हा तुम्ही हे वाक्य वापरलं तेव्हा नकळत एक पटकन डोक्यात आले, पण मंत्रिपद नाही आतापर्यंत.
जेव्हा जेव्हा पहिल्यांदा या पक्षातला एक अतिशय ज्येष्ठ केंद्रीय नेता जेव्हा इंडियन एक्सप्रेसला मुलाखत देतो आणि सुप्रियाताईंवर टीका करतो तेव्हा वाईट वाटतं की तुम्ही हरल्यानंतर पण तुम्हाला केंद्रीय मंत्रिमंडळात घेतलं साहेबांनी, राज्यसभेवर निवडून आणलं, तुम्हाला किती वेळा राज्यसभा दिली आणि तुम्ही साहेबांना प्रश्न विचारता की तुम्ही मुलीचं ऐकून वाट लावलीत. आणि शरद पवार कोणाचं ऐकतात काय? शरद पवार साहेब कोणाचं ऐकतात का हा महाराष्ट्रात कोणालाही प्रश्न विचारा, ते ऐकतात 10 जणांचाच, करतात स्वतःच.